सुपरफास्ट बातम्या. नवी मुंबईत सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नवी मुंबई क्षेत्रातील सर्व शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नाशिक शहरात जलसंपदा विभागाने नागरिकांसाठी अचानक अलर्ट जारी केलेला आहे. पावसाचा जोर वाढल्यानंतर गंगापूर धरणातून केव्हाही पाणी सोडण्याचा जलसंपदा विभागाने धोका वर्तवला आहे. कल्याण पूर्वेकडील नेतिवली टेकडी परिसरात दरड कोसळण्याची घटना घडलेली आहे. नेतिवली टेकडीवरील पोलीस स्टेशनच्या मागे असलेल्या जय भवानी नगरमध्ये ही घटना घडली आहे. दोन ते तीन घरांचं यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूरमधील मन नदीचे नऊ दरवाजे धरणाचे उघडल्यामुळे बाळापूर शहरामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे बाळापुरात मन नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. त्यामुळे अनेक नदीकाठच्या राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अमरावती, यवतमाळ जिल्ह्यात गेले दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे इसापूर धरणाचा विसर्ग सुरू आहे. पाऊस असाच सुरू राहिल्यास चंद्रपूरकरांच्या चिंतेमध्ये वाढ होणार आहे. हिंगोलीतील कयाधू नदीला पूर आलेला आहे. या नदीच्या पुराचं पाणी समगा गावाजवळच्या पुलावरून वाहते, त्यामुळे पुलावरून वाहतूक बंद झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये पावसामुळे पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडलेली आहे. अंजनी भोईवाडी या ठिकाणी अंगणवाडी शाळेची भिंत मुसळधार पावसामुळे कोसळली आहे. सुदैवाने या घटनेच्या वेळेला अंगणवाडीत कोणीही उपस्थित नव्हतं, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील घोरदरी परिसरात ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात एक शेतकरी वाहून गेल्याची घटना घडली होती. शेतकऱ्याचा शोध घेणं सुरू होतं. अखेर या शेतकऱ्याचा मृतदेह सापडलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत पावसाचा कहर सुरूच आहे. दापोलीतील स्टेट बँकेच्या समोर महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली असून रस्त्यावरती साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. टू व्हीलर बंद पडत असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. चिपळूण बाजारपेठेतील शिवनदी आणि वासिष्ठी या दोन्ही नद्यांना इशा इशारा पातळीजवळ त्या पोहोचलेल्या आहेत आणि पावसाचा जोर वाढलेला असून चिपळूणमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळानजीक अनंत आईस फॅक्टरीजवळ सखल भागामध्ये पाणी साचलं आहे. पावसाचा फटका रेल्वेसोबत रस्ते वाहतुकीला सुद्धा बसलेला आहे. मीरा रोडवरील दिल्ली दरबार हॉटेलजवळ डोंगरातून आलेल्या पावसाचं पाणी वाहून आल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं आणि यावेळेला काही वाहनं यात अडकलेली होती.
खराब हवामान तसंच वादळी वाऱ्यामुळे उरणच्या मोरा बंदरवरती शेकडो बोटी उभ्या राहिलेल्या आहेत आणि याचा परिणाम जलवाहतुकीवर सुद्धा झालेला आहे. बदलत्या वातावरणामुळे मासेमारीसाठी निघालेल्या बोटी समुद्र किनाऱ्यावरती उभ्या करण्यात आल्यामुळे मच्छीमारी करणाऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. हिंगोलीच्या सोडेगाव पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यामुळे कळमनुरी वसमत या मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. पुराचं पाणी कमी झाल्यावर वाहतूक पूर्ववत होणार असल्याची माहिती आहे. वर्धा जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. शहरासह ग्रामीण भागात जनजीवन विस्कळीत झालंय. विजांच्या कडकडाटामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाने पैनगंगा नदीला पूर आलाय. नदीच्या पुरामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. दरम्यान पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत.
चिखली बुलढाणा
बुलढाणा चिखली मार्गावरती प्रसंगावधानामुळे एक कुटुंब बचावलं.
ठिकाणी.
यावेळेला जांबुवंती नदीला पूर आल्यामुळे नागरिकांना नाहक अडचणींचा सामना करावा लागतो. सुदैवाने पाच जणांच्या पाच जणांचा जेसीबीच्या सहाय्याने जीव वाचवण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यात गेल्या चाळीस वर्षांनंतर मुसळधार पाऊस झाला. दरम्यान नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश आदेश दिल्याची माहिती दत्तात्रय भरणेंनी दिली आहे. तर सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असल्याचंही मंत्री भरणे म्हणाले. पावसामुळे नुकसान झालेल्या नुकसान झालेल्याचं सर्वेक्षण करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती मंत्री बावनकुळेंनी दिली आहे. तर पुढील तीन दिवसात काही भागात रेड अलर्ट असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा केलं आहे. अतिवृष्टीच्या जिल्ह्यात शाळांना सुट्टी देण्याचे अधिकार स्थानिक जिल्हा प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान सुट्टीचा निर्णय परिस्थितीनुसार घेण्यात येणार असंही ते म्हणाले. रत्नागिरीच्या खेडमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे जगबुडी नदीला पूर आलाय. ड्रोन कॅमेऱ्यात पुराचं भीषण रुद्ररूप कैद कैद झालंय. लातूरचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी पूरस्थितीचा आढावा घेतलाय. अत्यावश्यक यंत्रणा अलर्टवर ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. दरम्यान वाहतूक सुरळीत करून रस्त्याची दुरुस्ती करण्याच्या सूचनाही दिल्या. जळगावच्या रावेरमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे अनेक नदी नाल्यांना महापूर आलाय. दरम्यान अनेक घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान होत आहे, तर शेती पिकाचंही नुकसान झालंय. मुंबई गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातल्या कशेडी घाटात मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मालवाहू ट्रकला अपघात झाला. ट्रक महामार्गावरच उलटला आणि अपघातामध्ये ट्रक चालक गंभीर जखमी झालेला आहे. महामार्गावरील एक लेन तात्पुरती बंद करण्यात आली आहे. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये पावसाचं पाणी शिरलंय, त्यामुळे पोलिसांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान पंपाच्या मदतीने पाणी उपसण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी उभं राहून कामकाज पोलिसांना करावं लागतंय.
दिवामध्ये डायघर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. यावेळेला गुडघाभर पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. दरम्यान नागरिकांना पाण्यातूनच वाट काढावी लागते.